20 रुपयाला एक ना?
20 रुपये 20 रुपयाला एक, 100ला 5 पीस येतात.
ओके, तर 100ला 5, 20 रुपयाला एक। ह्याची लेंथ किती आहे? कलर आपल्याला खूप इथे बघायला मिळतील।
हो, हे बघा, हे 600ला 6 पीस, 5 फुटाची हाईट आहे ना पूर्ण.
त्याच्यानंतर हे वाव 600ला 6। तर हे बघा, तर याच्यामध्ये 5 कलर आहेत बघा। ह्याची प्राइस किती?
हे फक्त तुम्हाला 250ला जोडी येते, 250 रुपये जोडी.
250ला जोडी। ह्याची वाव कलर खूप छान आहेत, प्रिटी प्रिटी कलर आहेत सगळे।
हे बघा, हे काय ते नवीन वस्तू आहे या वर्षीची, 200 रुपये जोडी फक्त,
वाव, ह्याची प्राइस? बापरे, सगळं 200ला आहे का? ह्याची पण 200।
100 रुपये जोडी.
कुठचंही वरचं?
हा, हे बघा, 100 रुपये, 100 रुपये. हे असं घेणार 150 रुपये गुलाबवाले फुलचे, 150 रुपये जोडी.
ओके, तर हे बघा सगळं 150 आहे, इथून इकडे सगळं 100 आहे, ती 100 रुपये आहे,
बघा, 100 रुपये जोडी, 100 रुपये. हे बघा, 100 रुपये जोडी. ही पण कोणती 300 रुपये जोडी येणार, 300ला जोडी.
300 रुपये जोडी। ओके, याच्यामध्ये कलर आहेत ना?
याच्यामध्ये 5-6 कलर आहे.
तर याची काय प्राइस आहे?
कोणत्या 400ला जोडी, 200 रुपये.
400ला जोडी। आणि ते 5
ही सर्व वस्तू 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
किती? ओके, वाव। तर हे बघा, हे 40 रुपये फक्त।
बघा, 40 वाले 250ला जोडी घ्या.
वाव, ह्याची प्राइस 250ला जोड।
पॅरेट बनलेला आहे, एकदम युनिक वस्तू आहे ही.
तोरणाच्या खूप व्हरायटीज आहे आणि 300 रुपये कोणताही घ्या, 300 रुपये।
सर्व क्वांटिटी आहे, क्वांटिटीचा रेट आहे आपला, wholesale रेट आहे. कोणताही घ्या, wholesale क्वांटिटी रेट.
तोरण आहे ना?
हे पण तोरण आहे बघा, 250 रुपये, 250 रुपये.
250 रुपये। ओके, ह्याच्यामध्ये व्हरायटीज आपल्याकडे।
बघा, 250 रुपये. हे का भरपूर डिझाईन आहे ना, दाखवतो.
ओके, तर ओके 500 पासून।
फॅन्सी वस्तू आहे. हे 500 रुपये स्टार्टिंग याची.
ओके, तर याची 500 पासून स्टार्टिंग आहे।
500 ते तुम्हाला ज्या व्हरायटी.
हार आहे ते सगळे, सगळेच हार आहेत ना हे?
हे सर्व हार आहेत. हे बघा, हे मोठेवाले छोटेवाले सर्व हार आहेत.
ओके, तर हे हार आहेत 300।
हा पाहिजे डोर सेट आहे पूर्ण कपडाचा डोर.
सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं थेट भुलेश्वर भोईवाडामधून स्वागत करतोय। पुन्हा एकदा घेऊन आलोय गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा एक आणखी नवीन ब्लॉग, कारण की आता सध्या तरी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे ब्लॉग चालू आहेत सगळीकडे। आर्टिफिशियल फ्लॉवर्स, डेकोरेशन या सगळ्या लाइटिंग वगैरेचे आपण ब्लॉग टाकतोय। आज पुन्हा एकदा भुलेश्वरला आलोय, अगदी थेट बरोबर भोईवाड्याच्या बाजूलाच फ्लॉवर गल्ली आणि त्या गल्लीच्या बरोबर अपोजिटला मी उभा आहे। ओम क्रिएशन शॉपचं नाव आहे आणि आता तिथे सुद्धा आपण बघणार आहोत काय काय गणपती बाप्पाला लागणार आहे आर्टिफिशियल फ्लॉवर्स, माळा, तोरण, सगळ्या ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत एकाच शॉपमध्ये, अगदी होलसेल रिटेल दोन्ही लागणाऱ्या गोष्टी आपल्याला इकडे बघायला मिळणार आहेत। व्हॉइस प्रॉब्लेम, गाडी आली। सो चला त्या शॉपला एक्सप्लोअर करूया आणि बघूया आपल्याला काय काय नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात। तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये। Let's go.
नमस्कार, ओम क्रिएशन शॉप आहे आपलं.
तुमच्या शॉपचं नाव? ओके, सो आपल्याकडे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या सगळ्या गोष्टी आहेत।
सगळ्या तोरणापासून लटकन, झुंबर, हँगिंग सर्व वस्तू मिळणार तुम्हाला.
Starting price?
Door set starting आपल्यापासून 20 रुपये लडीपासून स्टार्टिंग आहे. हे बघा, तुम्हाला लडी पाहिजे तर 20 रुपये लडी स्टार्टिंग दाखवतो मी.
ओके,
या इकडे या साईडला मला
तर गायज 20 रुपयाला स्टार्टिंग प्राइस आहे।
स्टार्टिंग आहे बघा, 20 रुपये लडी आहे बघा, 20 रुपये लडी, 20 रुपयाला एक, 100ला 5 पीस येतात.
20 रुपयाला एक ना? ओके, तर 100ला 5, 20 रुपयाला एक। ह्याची लेंथ किती आहे?
हे 5 फूट येणार,
ओके, 5 फूट आहे, 20 रुपयाला एक, 100ला 5। स्टार्टिंग प्राइस 20 रुपये आहे,
20 रुपये स्टार्टिंग, 100ला 5 पीस येणार. एक पीस.
100ला 5।
हे बघा, हे असे घेणार 300ला 5 पीस.
ओके, त्याच्या खाली आपल्याला बेल सुद्धा बघायला मिळतील। 100ला 5,
हे वाला 300ला 5 येणार.
300ला।
हो, हे 300ला 5, 350ला 5.
ओके, ह्याच्यामध्ये कलर?
कलर येणार, सर्व कलर येणार. Mango colour, yellow colour, red yellow colour, orange colour, mango colour, सर्व कलर येणार.
ओके, 4-5 कलर आहेत।
5-6 कलर कलर आहे याच्यामध्ये. हो हो, 300ला 5.
300ला 5।
हे बघा, 350ला 5.
ओके, तर ह्या समोरच्या 350ला 5 आहेत।
सावड याच्यामध्ये पण 2 कलर आहे, ऑरेंज कलर, येलो कलर.
हे थोडे मोठे गोंडे आहेत ना?
हा, हे बघा, हे पाहिजे, हे पण आहे. सिके पाहिजे, सिके. बघा, 120 रुपये जोडी, 120ला जोडी.
120 रुपयाला 2।
हा, डझन घेणार 600 रुपये.
ओके, तर हे 120 रुपयाला जोडी आहे बघा।
हा, हे बघा, हे घेऊन जावा असे 540ला 6 पीस, 540ला 6 पीस, 5 फूट हाईट येणार.
6। ओके, तर हे आहेत 540 रुपयाला 6 piece.
90 रुपये पीस फक्त, फक्त 90 रुपये piece. Colour by colour आहे, रेड येलो कलर आहे, ऑरेंज कलर आहे, हे सर्व कलर आहे त्याच्यामध्ये. बघा, हो, हे बघा, हे 600ला 6 पीस, 5 फुटाची हाईट आहे ना पूर्ण घंटे.
ओके, तर कलर आपल्याला खूप इथे बघायला मिळतील। त्याच्यानंतर हे वाव 600ला 6। तर हे बघा।
बघा, कपडा पाहिजे कपडेवाले पण आहे. 550ला 6 पीस, 550ला 6 पीस, 550ला 6 पीस.
ओके, तर हे वॉशेबल आहेत बघा, कपडा पीस 550ला 6 पीस आहेत।
हा, हे बघा, हे असं पाहिजे असं पण आहे.
त्याच्यानंतर हे
हे बघा, 1000 रुपयाला 10 पीस आहे ना, 100 रुपये पीस पडतो.
काय आहे?
पूर्ण लेस आयटम आहे, पूर्ण लेसची आयटम आहे.
1000 रुपयाला 10।
10 पीस येणार आहे, 100 रुपये पीस पडतो, 5 फूट हाईट आहे.
ओके, 100 रुपयाला एक पीस आहे, 1000 रुपयाला 10।
5 पूर्ण कपडा आहे.
ओके, त्याच्यामध्ये किती कलर आहेत?
याच्यामध्ये 4-5 कलर येणार. हे बघा, 1 2 3 4 5.
वाव।
हे बघा, हे 5-5 कलर येणार याच्यामध्ये.
ओके, तर याच्यामध्ये 5 कलर आहेत बघा। ह्याची प्राइस किती?
हे फक्त तुम्हाला 250ला जोडी येते, 250 रुपये जोडी, 5 फुटाची हाईट येणार.
250ला जोडी। ह्याची लेंथ 5 फूट। ओके, 5 फूट 250ला जोडी।
हा, हे बघा, हे असे पाहिजे असे पण आहे.
ओके, त्याच्यानंतर इकडे
बघा, 250 रुपये जोडी, 250 रुपये जोडी, 250.
हे पण 250 रुपये जोडी आहे।
पूर्ण कपडा वस्तू, पूर्ण कपड्याची वस्तू.
ओके, तर ही पण 250ला जोडी आहे बघा। पूर्ण वॉशेबल आहे, तरी यूज करू शकता तुम्ही।
हे घ्या, हे 250, जाडवाला माल पण तोच रेट, 250 रुपये जोडी. पूर्ण मोठी लडी, पूर्ण कपडा आयटम, खराब नाही होती वस्तू सर्व.
250।
250ला जोडी, पूर्ण कपड्याची वस्तू.
हे बघा, हा थोडा मोठा गोंडा आहे, बट हे पण 250 रुपये जोडी आहे आणि रिवॉशेबल आहे, त्याच्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे।
हा, हे बघा, जाडा पाहिजे जाडा. हा बघा, 200 रुपये जोडी, 200 रुपये जोडी, 200ला जोडी येणार, 200 रुपये जोडी येणार.
सो ही 200 रुपये। वाव, कलर खूप छान आहेत, प्रिटी प्रिटी कलर आहेत सगळे।
हे बघा, हे काहीतरी नवीन वस्तू आहे या वर्षीची, 200 रुपये जोडी फक्त,
वाव, ह्याची प्राइस? बापरे, सगळं 200ला आहे का? ह्याची पण 200 रुपये प्राइस आहे। ह्याची लेंथ किती आहे?
4 फूट.
4 फूट। ओके, तर बघू शकता ह्याची 4 फूट आहे हाईट आहे। याच्यामध्ये कलर 2च आहेत आणि 200 रुपये।
कलर अजून आहे पण स्टॉक संपलाय. रनिंग कलर असल्यामुळे लवकर माल संपतोय, त्याच्यामुळे आता माल नाही याचा. हा, उद्या पाहिजे तुम्हाला माल भेटून जाईल.
ओके, याच्यामध्ये कलर कॉमन कलर आपल्याला खूप आहेत।
हो, उद्या पाहिजे उद्या भेटून जाईल.
उद्या यांच्याकडे माल येणार आहे। ओके,
हे बघा, हे बघा, हे सर्व वस्तू त्याच्यात आहे. 200 रुपये जोडी येते सर्व, 200ला जोडी. कलर येणार 10-15 कलर येणार याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत।
कलर 10-15 कलर आहे याच्यामध्ये.
ओके, तर हे पण 200ला।
200 याच्यामध्ये 10 कलर ऑप्शन आहे.
ह्याच्यामध्ये किती ऑप्शन आहेत? 10।
10 कलर इकडनं तुम्ही दाखवा सर्व 10 कलर ऑप्शन आहे.
ओके, तर याच्यामध्ये 10 कलर ऑप्शन आहे, 200 रुपयाला जोडी आहे। त्याच्यानंतर आपल्याला इकडचं वरचं सुद्धा बघायचं आहे,
जोडी.
कुठचंही वरचं।
हा, हे बघा, 100 रुपये, 100 रुपये. हे असे घेणार 150 रुपये गुलाबवाले फुलचे,
ओके, तर हे बघा, हे सगळं 100 रुपयाला जोडी तुम्हाला मिळेल। ह्याची लेंथ किती आहे? 3 फूट।
3 फूट.
ओके, तर याची लेंथ 3 फूट आहे, 100 रुपयाला जोडी आहे। हे जर फ्लॉवरचं घेतलं तर 150 रुपयाला।
हे बघा, हे 150 रुपये फ्लॉवर घेणार 150ला जोडी. हे बघा, हे पूर्ण 150 वाले.
याच्यामध्ये कलर खूप आहेत।
हे बघा, पूर्ण 150ला स्टॉक आहे. नवीन डिझाईन आली पूर्ण.
तिथपासून इथपर्यंत सगळं 150 आहे, इथून इकडे सगळं 100 आहे, ती 100 रुपये आहे,
150 रुपये जोडी. बघा, 100 रुपये जोडी, 100 रुपये. हे बघा, 100 रुपये जोडी, ही पण 100 रुपये जोडी येणार.
ते सगळं 100 रुपये आहे।
हे सर्व 100ला, 50 रुपये पीस फक्त.
3 फूट हाईट आहे याची।
100 रुपये, 200, 250 रुपये जोडी।
हे बघा, हे पण 100 रुपयाला येणार.
हे 100 रुपयाला जोडी आहे. ह्याची लेंथ आहे 5 फूट.
100ला जोडी, 5 फूट आहे, 100ला जोडी.
ओके, आणि हे वाला
कोणते वाले ह्या डोळ्या बघा, इथं वस्तू दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे 300ला जोडी येणार. म्हणून लागा. म्हणजे 300 रुपये जोडी येणार, 300ला जोडी.
300 रुपये जोडी। ओके, याच्यामध्ये कलर आहेत ना?
याच्यामध्ये 5-6 कलर आहे. कलर इकडनं दाखवतो तुम्हाला. हे बघा, सर्व कलर.
ओके, सो याच्यामध्ये 4-5 कलर तुम्हाला बघायला मिळतील।
हे बघा, हे रेड येणार, राणी येणार, मिक्स येणार, येल्लो येणार, मरून, बेबी पिंक, हा एक डार्क पिंक कलर आहे.
वाव, हे बघा, हे सगळे कलर आहेत। 300 रुपयाला जोडी आहे।
हा बघा,
ओके ओके, 300 रुपये जोडी।
300ला जोडी येणार पूर्ण.
जोडी म्हणजे 4 आहेत ना त्याच्यामध्ये?
हा, हे बघा, क्वालिटी वाला व्हरायटी बघायची कशी आहे.
ओके, वॉशेबल आहे।
हा, पूर्ण वॉशेबल, पूर्ण कपडा खराब नाही होणार.
काय प्राइस आहे?
कोणता? 400ला जोडी, 200 रुपये पीस फक्त.
400ला जोडी। आणि ते पाचचं?
सेम आहे, सेम कलर आहे.
ओके, सो हे 400ला जोडी ना?
200 रुपये पीस फक्त.
ओके, तर 200 रुपये सिंगल, 400ला जोडी। तसंच ते तिकडे सुद्धा आहे बघा, काहीतरी युनिक। आणि हे
कोणता? हे घ्या, 200 रुपये जोडी.
200 रुपये जोडी।
हा,
ओके, मोस्टली गोष्टी ते 200ला जोडी तुम्हाला बघायला मिळणार आहे।
200 रुपये जोडी.
याच्यामध्ये कलर आहेत वाटतं, 2-3 कलर आहेत, कलर पॅटर्न पण आहेत।
याच्यामध्ये सर पॅटर्न लावले, काचे झुंबर आहे, काचे झुंबर आहे, नॉर्मल झुंबर आहे.
ह्या झुंबरची प्राइस
कोणता आला? हा 400 रुपयाला.
400 रुपये। ओके, तर हे 400 रुपयाला झुंबर आहे। खूप
हा बघा, ही सर्व वस्तू 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
किती? ओके, वाव। तर हे बघा, हे 40 रुपये, फक्त 40 रुपये।
बघा, 40 वाले. हे बघा, हे 40ला, हे 40, हे बघा, हे पण 40ला, नवीन डिझाईन.
म्हणजे आपल्याकडे स्टार्टिंग रेट 40 रुपये आहे।
हे बघा, 40 रुपये.
वाव, याच्यामध्ये पण कलर खूप आहेत।
कोणतं? 550. कोणता ये वाला बोल रहे हो?
सो तिकडे कलर बघू शकता, त्याच्यामध्ये खूप खूप जास्त कलर आहेत।
कोणता? ये वाला 350 का है. नहीं, 350 का ये छोटा साईज है ना.
3 नंबर है ना?
हे पकड, हे पण 40 रुपये।
हे बघा, हे पण 40 रुपये. नहीं, 300 नहीं, 350 बोला था, एक ही रेट है मैडम.
ओके, वाव, हे पण 40 रुपये।
अरे नहीं, आप गलत बोल रहे
नहीं बोला.
ह्याची प्राइस
250ला जोडी घ्या.
हो। 100 200 रुपये
पॅरेट
250ला जोड।
जोड़ा, फिर छोटा चाहिए छोटा भी
बनलेला आहे, एकदम युनिक वस्तू आहे ही.
याच्यावर ना पोपट आहे, तर ह्याची 250ला जोडी आहे।
मिल जाएगा। 100 रुपये जोड़ा, 100 रुपये जोड़ा।
बघा, ह्याच्यामध्ये कलर पण खूप आहेत।
कितना कलर?
आणि हे छोटे झुंबर कसे आहेत?
एक जोड़ी ना, दोन जोड़ी, एक जोड़ी
हे 100 रुपये वाले सर्व.
100 रुपये सिंगल ना?
सिंगल सिंगल.
थैली बटल के दे।
हे बघा, हे तोरण बघा सर्व 300 रुपयाच्या रेंज मध्ये.
ओके, त्याच्यानंतर ते समोर
बोलो
कुठचंही
पूर्ण तोरण. हा,
कौन सा माल निकालो फटाफट।
घेतलं तरी।
कुठचंही घ्या, 300 रुपये आपला होलसेल रेट आहे. कोणतंही घ्या, 300 रुपये.
ओके, तर बघा खूप तोरणाच्या खूप व्हरायटीज आहेत आणि 300 रुपये कोणताही घ्या, 300
सर्व क्वांटिटी आहे, क्वांटिटीचा रेट आहे आपला, होलसेल रेट आहे. कोणताही घ्या, होलसेल क्वांटिटी
इसमें व्हाइट वाला किधर है?
रुपये।
रेट आहे.
त्याच्यानंतर हे लडी,
हे बघा, कमळ बाय कमळ आहे बघा, 70 रुपये.
व्हाइट वाले के कमला वाले
वो ये बड़ा वाला है, क्रिस्टल वाला 450 वाला है, वो कांच वाला है, वो नॉर्मल है, आपको 350 बताया.
वा, हे बघा, ह्याला कमळ आहे। ह्याची प्राइस किती?
व्हाइट में कमल वाला दे दो सेट।
70।
70 रुपये पीस.
100 रुपये जोड़ा।
क्या नहीं,
सेम रेट।
70 रुपये एक ना?
कितना एक जोड़ी डालो,
ओके, 70ला एक आहे।
प्लास्टिक कमळ है, खराब नाही होता, प्लास्टिक कमळ आहे पूर्ण नवीन वस्तू.
एक जोड़ी डालो ना तो दो
ओके, त्याच्यानंतर हे वाला गणपतीचं,
हा, गणपती 250ला जोडी येते, 5 फूट हाईट आहे.
नहीं रहेगा मैडम। भाव नहीं करो, भाव में मजा नहीं आता। भाव मत करो, भाव मत करो।
ओके, 250ला जोडी, गणपती बाप्पा आहे त्याच्यावरती।
भाव बड़ा दुकान में लेके करने का, इधर क्या पकड़े
त्याच्यानंतर ह्या लडी
हे 200 रुपये जोडी, 5-5
पकड़े लोग कमाने दो।
200 रुपये।
फूट हाईट येणार याची.
ओके, 200 रुपये जोडी।
ऐसा पड़ा है देने को नहीं अपने को।
ओके, त्याच्यानंतर ते तिकडचे गजरे समोरचे
हे बघा, 150ला जोडी.
कुठं कशामध्ये
150ला जोडी। ओके, त्याच्यामध्ये पण कलर खूप आहेत।
हा, पूर्ण कपड्याची, 3 फूट हाईट येणार.
दोन कलर आहे, एक लाल आणि एक लाईट।
ओके, 3 फूट. हे पण तोरण आहे ना?
हे पण तोरण आहे बघा, 250 रुपये,
एक लाईट कलर आहे, डार्क कलर आहे। कमळचं ना, कमळचं वाला करता,
250 रुपये।
250
कमळचे दोन कलर
ओके, ह्याच्यामध्ये
रुपये बघा, 250.
आहे, एक लाईट कलर आहे
व्हरायटीज आपल्याकडे।
हे भरपूर डिझाईन येणार, दाखवतो.
तुम्हाला, एक डार्क कलर आहे। काही काय नाही, सेम टू सेम।
ओके, तर तोरणामध्ये पण खूप साऱ्या डिझाईन आहेत।
और बोलो, इनका निकालो।
बोलो सेठ, कितना जोड़ा निकालने
ह्याची प्राइस कशी?
250.
250 म्हणजे कुठचंही 250.
कुठचा घ्या 250, आपला होलसेल आहे त्यामुळे तुम्हाला रेट वेगळा 250.
ओके, कुठचंही घ्या 250ला तुम्हाला मिळून जाईल।
हा हे बघा
कलर खूप आहे तिथे, कलर कॉम्बिनेशन खूप जास्त आहे बघा।
250. हे असे वाले पाहिजे बघा, असे सिंपल वाले पण आहे. हे बघा, हे 150 वाले पाहिजे, 150 वाले पण आहे, 150ला पण आहे,
ओके, 150ला पण आपल्याकडे तोरण आहे बघा, 150.
150 वाले पण आहे.
ओके, आणि हे आतमधले
हे आतमध्ये 500 पासून स्टार्टिंग आहे. सर्व हेवी तोरण येणार, साईड हँगिंगच्या सोबत येणार.
हँडमेड आहेत ना हे सगळे?
हा, हे सर्व फॅन्सी वस्तू आहे.
ओके, 500 पासून.
हे 500 रुपये स्टार्टिंग आहे याची.
ओके, तर याची 500 पासून स्टार्टिंग आहे बघा।
हो, 500 ते तुम्हाला ज्या व्हरायटी गेल्या 1000 रुपयापर्यंत वस्तू आहे सर्व.
त्याच्यावर खूप हँडमेड आणि पूर्ण डायमंड वर्क केलंय
पूर्ण दाखवा, वरती गणपतीवाले पण आहेत, कंटीवाले पण आहेत, सर्व सोबत वस्तू.
नाही बघा वरती खूप खूप म्हणजे खूप छान गोष्ट आहेत। 500 पासून स्टार्टिंग रेट आहे यांचा। त्याच्यानंतर हे इकडे वाव, ह्याचे कलर खूप मस्त आहे। यांची काय प्राइस आहे?
कोणते वाले?
हे मोठे मोठे 300 रुपये जोडी।
म्हणजे हे 300 रुपये वाले ते बघा. हा नाही, सिंगल हार आहे दादा.
हार आहे तो? ओके, हार आहे ते सगळे, सगळेच हार आहेत ना हे?
हे सर्व हार आहेत. हे बघा, हे मोठेवाले छोटेवाले सर्व हार आहेत.
ओके, तर हे हार आहेत 300।
हा पाहिजे डोरसेट आहे, पूर्ण कपड्याचा डोरसेट येणार 900 रुपये.
ह्याची प्राइस 900 रुपये।
पूर्ण सेट येणार, मधला तोरण पण येणार, साईड हँगिंग पण येणार, कपडा येणार पूर्ण वॉशेबल आहे, खराब नाही होती कपड्याची वस्तू आहे.
ओके ओके ओके, तर ह्या सगळ्या कपड्याच्याच वस्तू आहेत।
और आणि केलं बघा एक
ओके, त्याच्यानंतर हे समोर आहे ते तो पिंकवाला।
कोणता आला? हा बघा, हा येणार 500 रुपये सेट आहे पूर्ण.
ओके, सेट.
हा सेट आहे ना 500 रुपयाला. हे असे पाहिजे असे पण आहे बघा, हे कपड्याची वस्तू पूर्ण 500 रुपये जोडी.
ओके, वा, ह्याची प्राइस 500 रुपये जोडी।
हा अरे पूर्ण कपडा आहे, खराब होत नाही कधी.
ओके, वॉशेबल
पूर्ण, हा पूर्ण वॉशेबल, आपण मशीन मध्ये धुवू शकता. हे हो, हे सर्व मंदिरची तोरण आहे हेवी डिझाईन मध्ये.
मंदिर तोरण। ओके, हे बाजूला
हे 150 रुपये, 100 रुपये, 150 रुपये स्टार्टिंग आहे. हो, हे दोन साईडचे दोन मंदिर तोरण आहे, सर्व फॅन्सी वस्तू आहे. हे 100 150, हा 100 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, 100 रुपये 150 रुपये अशी वस्तू.
100 150 पासून स्टार्टिंग। ओके हो गाईज, आजचा सुद्धा ब्लॉग आपला कंप्लीट झालाय। मी आलो होतो भुलेश्वरला। भुलेश्वरला येता येता म्हटलं की एक शॉप मस्त दिसलं, त्याचा ब्लॉग करून टाकला। खूप मस्त आणि स्वस्तात मस्त तुम्हाला जर गोष्टी गणपतीच्या हव्या असतील तर तुम्ही ओम क्रिएशनला नक्की भेट द्या। अगदी मधीच सेंटरलाच आहे ते दुकान, शॉप आहे, तिथे होलसेल रिटेल दोन्ही चालतं। स्टार्टिंग प्राइस 20 रुपये। तर ब्लॉग आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय।